नमस्कार मित्रांनो, आज पोलीस स्टेशनला असल्याने आमचे मित्र दिलीप चंदन यांना पोलीस निरीक्षक पदी पदोन्नती भेटल्याने त्यांनी कॉल करून जेवणाला बोलवलं आहे. जसा कॉल आला तसं मी मिळेल त्या साधनाने चंदन साहेबांनी दिलेल्या लोकेशनवरती जेवणाकरिता पोलीस स्टेशनवरनं निघालो. पोलीस स्टेशनवरून निघालो, माझी गाडी अ, चलत नव्हती, तर मी आमचे पोलीस स्टेशनचे अंमलदार भिडे साहेबांना एका ठिकाणी पोच करायला लावले. तो तिथपर्यंत गायके साहेब मला आलेले होते न्यायला. त्यानंतर आम्ही पोहोचल्यानंतर गायके साहेब पण मग रस्त्यामध्ये भेटले. त्यांनी आम्ही सोबत येऊन अ, ग्रेट सागर नावाचं एक हॉटेल आहे, त्या ठिकाणी जेवणाकरिता आलेलो आहे. दुपारची वेळ होते आणि चंदन साहेबांना प्रमोशन पण भेटलं आणि त्या आनंदामध्ये चंदन साहेबांनी आम्हाला जेवण ऑफर दिलं. त्याबद्दल चंदन साहेबांचे खूप खूप आभार. चंदन साहेब धन्यवाद, आपण दिलेल्या अ, दुपारच्या जेवणाबद्दल खूप खूप धन्यवाद आणि लवकरच तुम्हाला चांगलं पोलीस स्टेशन भेटेल अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं धन्यवाद. त्यानंतर जेवण झाल्यानंतर पुन्हा एकदा चंदन साहेबांना धन्यवाद केला. जय हिंद.